नमस्कार, मी वृंदा कांबळी सिंधुदुर्गातील कुडाळहून बोलते. दिल्ली या ठिकाणी होणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक साहित्यिकांनी मराठी साहित्यासाठी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. अनेक साहित्यिक इथे होऊन गेले, आजही अनेक साहित्यिक इथे लिहित आहेत. तर यामध्ये जयवंत दळवी ह्या अलौकिक प्रतिभा लाभलेल्या साहित्यिकांचं हे जन्मशताब्दीचं वर्ष असल्यामुळे मी जयवंत दळवींबद्दल थोडंसं बोलते. जयवंत दळवी यांचं बालपण हे वेंगुर्ला तालुक्यातील आरवली ह्या गावामध्ये गेलं आणि त्यामुळे आरवली गावातील लोकसंस्कृती, तिथला निसर्ग, तिथल्या लोकांचं वागणं, बोलणं, चालणं, तिथले रीतिरिवाज हे सगळे त्यांच्या मनावरती एक प्रकारे ठसले गेलेले होते. आणि ते सगळं बालपणातील त्यांचे जे अनुभव आहेत ते सर्व अनुभव त्यांच्या साहित्यामध्ये येतात. मग तिथली ती देवळं, देवळातल्या प्रथा, भाविणी वगैरे वगैरे हे सगळं त्या ठिकाणी आपल्याला त्यांच्या साहित्यामध्ये निरनिराळ्या ह्याच्यामध्ये पाहायला मिळतं. खरं म्हणजे एखाद्या कथेचं किंवा कादंबरीचं नाट्यरूपांतर करणं हे तसं कठीण असतं. याचं कारण असं की कथा कादंबरी लिहिणं यातील कौशल्य आणि नाटकं लिहिणं यातील कौशल्य ही फार वेगळी वेगळी आहे. पण जयवंत दळवींनी कथा कादंबऱ्या सुरुवातीला लिहिल्या, त्यानंतर त्यांनी नाटक लिहिण्याची कौशल्य समजून घेतलं. नुसतंच समजून घेतलं नाही तर ते आत्मसात केलं. आत्मसात केलं आणि नाटकं लिहिण्याचं आव्हान त्यांनी अगदी लीलया पेललं. आणि त्यामुळेच कादंबऱ्यांची नाट्यरूपांतर केल्यानंतरही त्यांच्या अगोदर त्यांच्या कादंबऱ्या गाजल्याच होत्या, परंतु त्या नाट्यरूपांतर केल्यानंतर ती नाटकं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात गाजली.